खासदार संजयकाका पाटील यांचे माधवनगरमध्ये भाजपाच्या दोन्ही गटांनी फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत केले. तर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक माधवनगर भाजप शहर अध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांच्या कार्यालयात पार पडली. भाजपाचे खासदार संजयकाका पाटील यांनी माधवनगरमध्ये कार्यकर्त्यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत भाजपाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ हे उपस्थित होते. यावेळी माधवनगर जकात नाक्यापाशी भाजप शहर अध्यक्ष मंजितभाऊ पाटील आणि भाजपाचे कट्टर कार्यकर्ते, तर रविवार पेठेतील चांदणी चौकात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे गटाने फटाक्याची आतिषबाजी करून खासदार पाटील यांचे स्वागत केले. कार्यकर्त्यांच्या शब्दाला मान देत खासदार पाटील यांनी गोसावी गल्लीमध्ये गोसावी समाजाच्या नागरिकांची भेट घेतली. गोसावी समाजाच्या महिलांनी औक्षण करून खासदार संजय काका पाटील यांना शुभाशीर्वाद दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माधवनगर ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजकुमार घाडगे, ग्रामपंचायतीचे काही माजी आणि विद्यमान सदस्य, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते अनिल जाधव, आकाश गोसावी यांसह असंख्य समाज बांधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तिथून पुढे माधवनगरच्या व्यापार वर्गाने खासदार संजय काका पाटील यांचे स्वागत सोमवार पेठेतील चौकात केले. यानंतर भाजपाचे शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांच्या कार्यालयात भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस भाजपाचे सरचिटणीस राजू आवटी, मंडलाध्यक्ष निलेश हिंगमिरे, पंचायत राज्य सहसंयोजक सुमित निकम, ओबीसी मोर्चा सचिव गणेश वाठारकर, माधवनगर शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील, माधवनगरचे माजी सरपंच अनिल पाटील, ज्येष्ठ नेते अण्णा मोने, विजय सोडगे, निलेश निकम, रणजितभाऊ मोने, अभिषेक तिवडे, मयुरेश कुलकर्णी, निलेश कुरळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
फक्त एकच विनंती करतो की सात तारखेला सकाळी लवकर आपलं मतदान पहिल्यांदा करून घ्या. खूप चांगल्या पद्धतीनं या मतदान प्रक्रिया पूर्ण करून थोडंसं आपलं गाव आणि परिसर याच्यावरही आपण लक्ष द्यावं आणि मोठं मताधिक्य द्यावं एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.